उपस्थित सर्व ग्रामस्थांचं भक्त त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद. या ठिकाणून पालखी सोहळ्याला सुरुवात होईल आणि गावाला प्रदक्षिणा घालून पुनश्च या ठिकाणी पालखी. आधी सर्वांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतोय. आपण या पालखी सोहळ्याला उपस्थित झाल्यात. कालन साहेब, आपलं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. सुरुवात होत आहे. हाडवैद्य जयकांत जगन्नाथ म्हात्रे हे देखील या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक स्वागत. गावातील प्रतिष्ठित मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. न चुकता कोणत्याही कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावणाऱ्या आमच्या वहिनी मधू चंद्रकांत म्हात्रे, माजी उपसरपंच, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य, यांचं देखील या ठिकाणी आगमन.
दरवर्षी होत राहील. बाबू कराले यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ही पालखी सुद्धा लाईव्ह थेट प्रक्षेपण युट्यूब केले, त्यांना देखील धन्यवाद देतो, कारण इतका मोठा परिवार, म्हात्रे परिवार, या म्हात्रे परिवारांचं जे बघत आहेत विनोद म्हात्रे, जे काही विधी असतील सर्व विधिवत कार्यक्रम करत असतात. या ठिकाणी गोवेगावचे उपसरपंच आमचे युवा उद्योजक मुकेश अशोक पाटील, आपणास विनंती, आपण मंच स्थानापन्न व्हायचं आहे. तुम्ही देखील अतिशय परिश्रम घेतलात. बजरंग वसंत कराले सातत्याने लोकांवरती बिंबवलं की आजची तारीख ही 1 तारीख आहे आणि प्रत्येकाने या तारखेला
की आपल्या कोनगावचे जागृत देवस्थान आराध्य दैवत श्री चेरोबा देवाचा उत्सव आणि पालखी सोहळा आयोजित केला पाहिजे. दरवर्षी आमच्या पेलवानांकडून बलिप्रथेच्या आदल्या रात्री गावातील संपूर्ण ग्रामदेवतांची चेरोबा देवापासूनच पूजेला सुरुवात होते आणि दरवर्षी ते आम्हाला सांगत होते, पण आमची करण्याची हिंमत होत नव्हती. तर त्यांनी सांगितलं, तू घाबरू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी आहोत. आणि त्यामुळे आम्ही 2020 पासून या चेरोबा देवाच्या उत्सवाला सुरुवात केली. परंतु 20 मध्ये कोरोनाचा कालावधी होता, 21 मध्ये कोरोनाचा कालावधी होता, म्हणून आम्ही 2022 मध्ये या उत्सवाला सुरुवात केली. पहिल्या वर्षी आम्ही सकाळी सुरुवात केली. दुसऱ्या वर्षी लोकांचा उत्साह, ग्रामदेवतांच्या पुजाऱ्यांचा उत्साह पाहून, त्यांचं सहकार्य, ग्रामपंचायतीचं सहकार्य मुळेच आम्ही सायंकाळचा कार्यक्रम ठेवला आणि न भूतो न भविष्यती असा या कार्यक्रमाला सुरुवात झाली. मी, माझे सहकारी, माझे बंधू बंडोमन पाटील, प्रमोद शेठ पाटील, संजय कराळे, माझे पुतणे वरुण पाटील, मुकेश पाटील, आम्ही सर्वांनी निश्चय केला, काहीही झालं तरी देवाचा उत्सव सुरू केलेला हा बंद पडायचा नाही. मागील वर्षी आमच्याच कुटुंबामध्ये, आमच्या घरामध्येच लग्न असल्यामुळे आम्ही सकाळचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्हाला पाहिजे तितका ग्रामस्थांचा आणि ग्रामदेवतांच्या पुजाऱ्यांचा आम्हाला सहकार्य लाभलं नाही. यावर्षी आम्ही आमचे वस्ताद यशवंतबाबू कराळे यांच्या अध्यक्षतेखाली या उत्सवाला सुरुवात केली आणि अवघ्या 15 दिवसामध्ये मोठ्या संख्येने संपूर्ण ग्रामस्थ आणि ग्रामदेवतांच्या भक्तांच्या आशीर्वादाने आणि ग्रामपंचायतीच्या सहकार्याने जय चेरोबा प्रतिष्ठानने या उत्सवाला सुरुवात केली. आणि आमच्या काढून ठिकठिकाणी नाश्ता पाण्याची सोय, वडापावची सोय सर्व ग्रामस्थांनी उत्साहाने केली आणि ठरलेल्या मार्गाप्रमाणे चेरोबा देवापासून गावदेवी मंदिर, त्यानंतर पाचमार कलानिकेतन व्यायामशाळा, शंकर मंदिर, मुकादम अली, मारुती मंदिर, गणपती चौक, वेताळ मंदिर, वेताळ मंदिरावरून टावरेवाडी, पुन्हा बंजारा बाप्पा आणि शेवट ठरल्याप्रमाणे 5 वाजता पालखीला सुरुवात झाली आणि 10 वाजता बरोबर ठरलेल्या वेळेप्रमाणे आमच्या पोलीस स्टेशनला दिलेल्या पत्राद्वारे बरोबर चांगल्या गुण्यागोविंदाने ही पालखी यशस्वी झाली. या पालखीसाठी आम्हाला सर्व ग्रामदेवतांचे भक्त, ग्रामस्थ यांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केले. त्याचबरोबर पोलीस स्टेशनचे आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नेताराम मस्के साहेब व त्यांचे सर्व सहकारी, त्याचबरोबर PSI Sakpal साहेब व त्यांचे सर्व सहकारी आणि आमच्या गावातील आमचे सर्व ग्रामस्थ यांच्या सहकार्याने यशस्वी असा हा कार्यक्रम झालेला आहे. या कार्यक्रमाला आलेल्या सर्व ग्रामस्थांचे, सरपंच, उपसरपंच सर्वांचे मी आभार मानतो. या पालखी सोहळ्यासाठी जे खेळणे आलेले आहेत किंवा ज्या गाड्या लागलेल्या आहेत त्यांचेही आभार मानतो. त्याचबरोबर पोलीस स्टेशनचेही आभार मानतो. तसेच पत्रकार बंधू, त्याचबरोबर बजरंग कराळे यांनी सतत 5 दिवस आम्हाला रिक्षा फिरवून, दवंडी पिटवून या कार्यक्रमाचं आवाहन जनतेला केलं. आमचे बंधू अफसर खान सर दरवर्षी ठरल्याप्रमाणे आम्हाला जे काही लागेल ते सर्व प्रकारचे सहकार्य ते करत असतात. मंडप डेकोरेटर्सवाल्यांना मी विनंती केलेली आहे की दरवर्षी 1 मेला जय चेरोबा प्रतिष्ठानचीच ऑर्डर घ्यायची, दुसरी कोणाची घ्यायची नाही. सुपर डुपर आमचा विलास बेंजो बँडवाले आहेत, त्यांनाही थकता न जुमानता सतत 5 तास त्यांनी वाजत गाजत या आपल्या चेरोबा देवाचं गुणगान गाऊन संपूर्ण गावाला वलसं करून पुन्हा एकदा इथे आले, पण ते थकले नाही, त्यांचे आभार मानतो. मंडप डेकोरेटर्सचे आभार मानते, काय इथे आले, मी त्यांचेही आभार मानतो. आणि जय चेरोबा प्रतिष्ठानच्या वतीने सर्वांचे आभार मानून आजचा कार्यक्रम संपला.